पुणे शहरातील विविध भागांमध्ये अनधिकृत बांधकाम करून पब, बार आणि रेस्टॉरंट चालवणाऱ्यांविरोधात पुणे महापालिकेने मोठी कारवाई सुरू केली आहे. गेल्या काही महिन्यात अशा प्रकारच्या बेकायदेशीर बांधकामांमुळे वाहतूक कोंडी, ध्वनी प्रदूषण आणि सुरक्षेचे प्रश्न वाढले होते. त्यामुळे महापालिकेने या आस्थापनांवर लक्ष केंद्रित केले. कळसानी नगर, कोरेगाव पार्क, मुंढवा आणि खराडी परिसर या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर पब्स आणि बार चालतात. तपासात या भागातील अनेक आस्थापनांनी बांधकामासाठी आवश्यक परवानगी न घेता जागा वाढवला असल्याचे समोर आले. महसूल विभागाने अशा 154 पब, बार आणि रेस्टॉरंट्सना नोटिसा बजावल्या आहेत. अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज BP यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 45 आस्थापनांनी नोटिसा मिळाल्यानंतर तातडीने कर भरणा सुरू केला आहे. या कारवाईतून 23.96 लाख रुपयांचा महसूल महापालिकेने जमा केलाय. उर्वरित आस्थापनांकडूनही करवसुलीची प्रक्रिया सुरू असून लवकरच ती पूर्ण केली जाईल. महापालिकेने स्पष्ट केले आहे की ही कारवाई केवळ महसूल वाढवण्यासाठी नसून शहरातील बांधकाम शिस्त राखण्यासाठी आहे. अनधिकृत बांधकामांमुळे वाहतुकीत अडथळे निर्माण होतात, नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण होतो आणि शहरी नियोजन देखील बिघडते. त्यामुळे अशा बेकायदेशीर विस्तारांना आळा घालण्यासाठी वाढीव कर आकारणीचा निर्णय घेतलाय. महापालिकेच्या सूत्रांनी सांगितले की ज्यांनी नोटीस मिळूनही सुधारणा केली नाही त्यांच्या विरोधात पुढील टप्प्यात दंडात्मक कारवाई आणि आवश्यक असल्यास बांधकाम तोडण्याची कार्यवाही देखील करण्यात येईल. या निर्णयामुळे शहरातील पब आणि रेस्टॉरंट्स व्यावसायिकांमध्ये मोठी हालचाल निर्माण झाली आहे. अशाच नव्या घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.